आधीच कोरोनाच्या संकटानं जेरीस आणलेलं असताना बळीराजाच्या डोक्यावर तांडव करतंय ते आसमानी संकट.
तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, रात संपता पहाट होई रे.
मी श्री ज्ञानेश्वर लक्ष्मण मोरे, राहणार पुरी, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद येथील येथील एक शेतकरी आहे. मी यावर्षी माझ्या शेतामध्ये तीन एकरमध्ये टरबुजाचं पीक घेतलं होतं. त्यातच एक कोरोनाच्या संकटामुळे, या लॉकडाऊनमुळे या मालाचं म्हणजे विक्री न झाल्यामुळे हा माल शेतामध्ये सडून गेलेला आहे आणि असा याला चट्टे पडत आहे. त्यामुळं याला या परिस्थितीमुळे याचे गांभीर्य घेऊन असे असे अनेक शेतकरी बांधवांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तरी याची दखल माननीय मुख्यमंत्री साहेबांनी घ्यावी ही नम्र विनंती.
या दुहेरी संकटात मदतीची आस बाळगलेल्या या बळीराजाला नुकत्याच जाहीर झालेल्या आर्थिक पॅकेजमधून तरी दिलासा मिळावा हीच अपेक्षा. स्पेशल रिपोर्ट, दत्तात्रय जोशी, महाराष्ट्र प्रक्षेपण. हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.